नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राष्ट्रवादीचे नेते महादेवदादा दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमांचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेवदादा दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सुभाषनगर येथे राष्ट्रवादीचे विधान परिषद सदस्य आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्यासह नेत्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न होणार आहे. वाढदिवसानिमित्त आयोजित सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून समाजातील गरजू घटकांना मदत करण्यात येणार असल्याची माहिती संयोजकांनी दिली आहे. वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून महादेवदादा दबडे यांची वहीतुला होणार आहे. वहीतुला करण्यात आलेले शैक्षणिक साहित्य विविध शाळांमधील गरजू विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. या कार्यक्रमांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष जमील बागवान, माजी नगरसेवक अतहर नायकवडी, जिल्हा उपाध्यक्ष शंकरबापू गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष हर्षल सावंत, तालुका अध्यक्ष देवजी साळुंके, युवक अध्यक्ष राजू शेख, महिला शहर जिल्हाध्यक्ष राधिका हरगे यांच्यासह मिरज शहरातील व मिरज पूर्व भागातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. राजकीय सामाजिक उपक्रमांचा समतोल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त राजकीय व सामाजिक उपक्रमांचा समतोल साधण्यात आला आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित मेळाव्यात राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारा पक्ष आहे. महादेव दबडे यांनी पक्षाचे हेच धोरण पुढे नेत पक्षप्रवेश मेळाव्याबरोबरच रोजगार मेळाव्याचेही आयोजन केले. आता गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात येणार आहे. पक्षाच्या ध्येय धोरणानुसार हे कार्यक्रम आयोजित केल्याचे महादेव दबडे यांनी सांगितले.